नमस्ते सर्वांना. आज दाळ वाटी चूरमा बनवणार आहे. त्याच्यासाठी गव्हाचं पीठ घेतलं आहे मी तीन वाटी, अर्धी वाटी तूप आहे, ओवा आहे आणि मीठ आणि सोडा. तर पिठात मीठ टाकून घ्या अर्धा चमच, थोडासा ओवा आणि थोडासा बेकिंग सोडा आहे, थोडासा टाका, त्याने फुगतील थोडेसे, मध्ये कच्चे राहणार नाहीत, खुसखुशीत होणार. आणि तूप गरम करून घ्या. हे टाकलेलं सगळं मिक्सर मिक्स करून घ्या. तूप गरम झालं आहे, हे पण पिठात द्या टाकून, हे असं, आणि सगळं मिक्स करून घ्या चांगलं छानपैकी सगळं मिक्स करू करून अशी मूठ झाली पाहिजे इतकं प्रमाणातच तूप टाका. थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्या. घट्ट गोळा मळा, पातळ नाही मळायचं, चपात्यासारखा नाही मळायचा, घट्ट. हे बघा असा जसं आपण पुऱ्यांसाठी बनवतो तसाच गोळा मळून घ्या. हे आप्याचं भांडं आहे माझं, मी याच्यात बनवणार आहे, पहिल्यांदाच बनवते. त्याच्या आधी मी कुकरमध्ये बनवले. तर आप्याचं भांडं ठेवलं आहे गरम व्हायला, थोडं थोडं तूप टाका त्याच्यात आणि असे गोळे चांगले निबर बनवून घ्या. हे बघा थोडे मोठे साईजचे हे तूप टाकलेलं आहे मी पहिलं, पुन्हा परत वरून तूप टाका गोळे ठेवून झाल्यावर. हे बघा असे, हे बघा, आणि असं खोलगट भांडं ठेवून द्या वरून झाकण, कारण ते मोठे आहेत त्याच्यामुळे तुम्ही दुसरं झाकण ठेवलं तर येणार नाही. आणि हर दोन तीन मिनटाला उलटपुलट करीत राहा. हे बघा सोनेरी कलर यायला लागला आहे. स्लोवरच राहून द्या गॅस, जास्त फुल याच्यावर पण नाही, तरच ते आतपर्यंत शेकले जातील. हे बघा खूप छान शेकतात. मी पण पहिल्यांदाच ट्राय केलेत हे, तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि प पुन्हा परत असंच तूप सोडत राहा सगळ्या वाट्यांवरती. ही राजस्थानी थाळी आहे, डाळ बाटी, तर मी ट्राय केली, घरी बनवली आप्याच्या भांड्यात. हे बघा कसे फुगलेत, म्हणून मी वरून पोळपाट ठेवला आहे की त्याची भाप बाहेर जाऊ नये म्हणून झाकून ठेवले वरून. फुगले गेले ते छान टमटमीत. हे बघा मस्त शेकले जातात बघा. तर काय एवढं अडून नका बसत जाऊ की भांडण नाही आपल्याकडं, कसे बनवायचे, इतके कुटाने करूच तर साधं सिंपल आहे की याच्यात तुम्ही बनवीत जा बाटी.
कधी मन कल केलं खायचं तर अशा सोप्या पद्धतीने बनवा तुम्ही. हे बघा, पुन्हा परत असं तूप सोडा एक एक चम्मच सगळ्या याच्यावर. पुन्हा पोळपाट ठेवा, कारण ते फुगल्या गेले छान आतून, म्हणून मी दाबून पोळपाट ठेवला. पुन्हा परत उलटपुलट करा. बघा कसे खुलल्या गेलेत. खुलल्या गेले म्हणजे याचे चांगले शेकले गेलेत ते, त्याच्यामुळं खुललेत. हे बघा किती छान लालसर थोडंसं गोल्डन असा कलर आलाय. बघा पुन्हा पलटे करा आणि गॅस बंद करून असेच एक दोन मिनटं असेच राहून द्या, तर आणखीन छान होतील ते खरपूस. गॅस बंद केलेला आहे मी. तर आता झाकण काढू आपण आणि सगळे काढून घेऊ एक भांड्यामध्ये. हे बघा खूप छान होतात, खूप सुंदर झालेत, खुसखुशीत एकदम. तर हे पातेलं ठेवले तूप गरम करायच्यात बाट्यावरती टाकायला. हे बघा कसे मी दाखवते कसे झालेत बघा, छान सोनेरी गोल्डन कलर आला आणि आतून पण एकदम खरपूस शेकल्या गेलेत, बिलकुल कच्चे नाहीत, काहीच नाही, एकदम खरपूस झालेत. तर कधी पण राजस्थानी थाळी खाऊ वाटली तर नक्की ट्राय करा तुम्ही, नक्की बनवा. हे बघा असं वरून गरम केलेलं तूप सोडा याच्यात, आणखीन टेस्ट चविष्ट लागते, कारण त्याच्या आतमध्ये पण तूप गेलं पाहिजे तरच ते चव लागतात. हे बघा किती सुंदर झालेत बघा. खूप सोपी पद्धत आहे, नक्की बनवा, ट्राय करा. आणि त्याच्यासोबत मी उडदची डाळ शिजायला ठेवली होती साईडला, तर ही उडद डाळ शिजून झाली. याच्यात फक्त मी मीठ आणि हळद टाकलं होतं शिजवायला. तर फोडणी बनवू आपण. तर तेल टाकले मी दोन चमचे, जिरा, कढीपत्ता, हिरवी मिरची लांब लांब कापून आणि त्याच्यातच टमाटर लगेच. ही अद्रक लसूणची पेस्ट आहे, ही पण टाका आणि चांगलं परतू परतू घ्या छान. बघा असं परतून झालं आहे मस्त. हळद टाका, थोडीशीच टाका, थोडीशी लाल मिर्च पावडर, परत परतून घ्या छानपैकी. हे बघा असं तेल सुटलं पाहिजे नेहमी भाजीला. ही डाळ टाकू आपण शिजून घेतलेली. हे बघा ही डाळ बाटी खूप छान लागते. तर आपले मराठी लोक पण खाऊ वाटली तर नेहमी बनवा, असं नाही की राजस्थानी जेवण चांगलं नाही, खूप टेस्टी पण आहे. कधी मन केलं तर बनवा. मीठ टाकले वरून थोडं आणि हे अर्धा लिंबू पिळलं आहे मी, आणखीन चविष्ट होती ही डाळ लिंबू टाकल्याने. थोडीशी कोथिंबीर टाका वरून धुवून आणि सगळं एक जीव चांगलं, कारण चांगली उकळू द्या, खादा खादा उकळू द्या चांगली डाळ.
तुम्हाला सांगा, अशी डाळ झाली छान. तर मी चुरमा बनवला, त्याची रेसिपी नाही टाकली आहे, मी नंतर टाकेन रेसिपी त्याची पण. हे बघा, बाटी, डाळ आणि चुरमाचे लाडू बनवलेत मी. ते पण वा याच्यातच आप्याच्या भांड्यात शेकून घेतले मी चुरम्याचे लाडू बनवायसाठी. तर मी त्याची रेसिपी टाकन नंतर. बघा राजस्थानी थाळी. मला नक्की सांगा कशी वाटली तुम्हाला. सबस्क्राईब करा मला. बाय.